नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडेल अशी झटपट तयार होणारी, कोणीही अगदी सहज बनवू शकेल अशी हलवाई स्टाईल रेसिपी बनवतोय आणि हा पदार्थ एकदम कमी आणि मोजक्या साहित्यात बनवून तयार होतो. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये 2 वाटी मैदा घ्यायचा. मैदा या ठिकाणी मी स्वच्छ चाळून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मैद्यापासून बनवला की हा पदार्थ एकदम हलवाई स्टाईल होतो आणि बऱ्याच वेळापर्यंत आहे असा छान खुसखुशीत राहतो. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि हा पदार्थ छान खुसखुशीत व्हावा, बऱ्याच वेळापर्यंत आहे असा राहावा म्हणून यासाठी 2 चिमूटभर खायचा सोडा घालायचा. त्यानंतर यामध्ये पाववाटी पोहे खायच्या चमच्याने 4 ते 5 चमचे इतकं मी कच्चं तेल घेतलं आहे ते घालायचं. कच्चं तेल घातल्यामुळे सुद्धा हा पदार्थ छान खुसखुशीत होतो. लक्षात ठेवा, तेल कच्चं वापरायचं आहे, कोमट किंवा गरम केलेलं तेल या ठिकाणी वापरायचं नाही. तेल घातल्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने हाताने चोळून हे तेल मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व मैद्यामध्ये तेल एकसारखं मिक्स झालं पाहिजे. आणि या ठिकाणी मी जे तेलाचं प्रमाण सांगितलं आहे तेवढंच तेल यामध्ये घाला, यापेक्षा जास्त तेलाचा वापर करू नका. त्याचप्रमाणे तेल यामध्ये परफेक्ट झालं आहे का हे कसं ओळखायचं, तर तेल या पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं की पिठाची मूठ वळून पाहायची आणि इथे तुम्ही पाहू शकता पिठाची मूठ वळली की छान असा गोळा तयार होतोय. म्हणजे आपण या पिठामध्ये तेलाचं जे प्रमाण घातलं आहे ते एकदम परफेक्ट आहे आणि पिठाची एकदम सहज अशी मूठ वळली गेली की हा पदार्थ छान खुसखुशीतही होतो. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. या ठिकाणी सुद्धा लक्षात ठेवा, पीठ जास्त घट्टसर मळायचं नाहीये. आपण चपाती बनवण्यासाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षाही थोडंसं सैलसर पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान सैलसर असं हे पीठ मळून घेतले. पिठाचा छान गोळा तयार झाला आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तुम्हाला इथे जाणवत असेल पीठ किती प्रमाणामध्ये सैलसर मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे पीठ बाउलमध्ये ठेवायचं, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ 15 मिनटं भिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी वाटाणा घेतलाय. वाटाणा कच्चा घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा नाहीये. त्यानंतर आता हा वाटाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये इथे मी 4 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने तोडून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. या ठिकाणी जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी काही आल्याचे तुकडे घेतले आहेत ते घालायचे आणि आता हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत जाडसर वाटून घ्यायचं. हलवायांजवळ हा पदार्थ मिळतो, त्यामध्ये हे सर्व मिश्रण जे असतं ते थोडंसं जाडसरच असतं आणि त्यामुळेच हा पदार्थ खाताना चवही छान लागते. त्यामुळे वाटून घेताना पल्स मोडमध्ये मिक्सर फिरवत जाडसरच वाटून घ्या. तर इथे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे सर्व साहित्य वाटून घेतले. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पूर्णपणे बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं भरडसरच ठेवलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा नक्की घाला, यामुळे पदार्थाची चवही छान लागते आणि पदार्थ पचायलाही जड जात नाही. त्यानंतर इथे मी 1 चमचा बडीशेप खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे ती घालायची आणि पाव चमचा हिंग घालायची. बडीशेपमुळे हा पदार्थ चवीला भन्नाट लागतो आणि हिंगसुद्धा नक्की घाला. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर सुद्धा एक अर्धा सेकंद हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जे हिरवे मटार मिक्सरला जाडसर वाटून घेतले होते ते सर्व यामध्ये घालायचं. वाटून घेतलेले सर्व मटार पॅनमध्ये काढले की आता मंद आचेवरतीच याच्यातलं सर्व पाणी निघून जाईपर्यंत भाजून घेतलेल्या साहित्यासोबत हे मटारसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये थोडाही ओलसरपणा नाही राहिला पाहिजे, या पद्धतीनेच हे परतून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनटं तुम्हाला यासाठी लागू शकतात. तर इथे मंद आचेवरती हे मटार यातलं सर्व पाणी सुकेपर्यंत मी छान परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, जर तुम्हाला नसेल घालायची स्किप केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक छोटा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हा पदार्थ छान चटपटीत व्हावा यासाठी एक छोटा अर्धा चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा परतून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे पावडर मसाले सुरुवातीला तेलामध्ये परतून घेतलेत तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने हे पावडर मसाले वरून घालून परतून घेतले की चव थोडीशी वेगळी लागते आणि पदार्थही हा चवीला छान लागतो. तर इथे मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटं पावडर मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य मी पुन्हा परतून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा. आपला मसाला तयार झाला आहे. आता हा मसाला म्हणजे स्टफिंग आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात.
तर इथे तयार केलेला मसाला म्हणजे स्टफिंग पूर्णपणे थंड झाला आहे. त्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने या तयार केलेल्या मसाल्याचे म्हणजे स्टफिंगचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. म्हणजे आपण जो पदार्थ बनवतोय तो बनवताना आपली गडबड होणार नाही आणि पदार्थही छान एकसारखा आणि व्यवस्थित बनून तयार होईल. तर आता याच पद्धतीने जे मिश्रण म्हणजे स्टफिंग तयार करून घेतलं आहे त्या सर्व स्टफिंगचे मी गोळे तयार करून घेते. तर इथे मी सर्व स्टफिंगचे गोळे तयार करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता एकसारख्या आकाराचे सर्व गोळे तयार झाले आहेत. सोबतच जे पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा छान मळलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता पुन्हा एक मिनिटभर हे पीठ याच पद्धतीने मळून घेऊयात. तर इथे मी हे पीठ छान एक मिनिटभर मळून घेतलं आहे. त्यानंतर आता इथे मी पोळपाट घेतलाय. पोळपाट घेतल्यानंतर जे पीठ मळून घेतलं आहे त्या पिठातील थोडंसं पीठ घ्यायचं, म्हणजे अर्धं पीठ घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पिठाचा रोल तयार करून घ्यायचा. तर इथे मी पिठाचा छोटासा रोल तयार करून घेतला आहे. आता सुरीने हा रोल आपल्याला कट करून याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये हा पदार्थ बनवायचा आहे तेवढ्या आकारामध्ये हे गोळे तुम्ही तयार करून घेऊ शकता. मी मध्यम आकारामध्ये कट करून घेतले आहेत. रोल कट करून घेतला की आता याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे मी आता जो रोल कट करून घेतला आहे त्याचे आणि जे पीठ शिल्लक आहे त्याचासुद्धा रोल तयार करून या पद्धतीने कट करून सर्व पिठाचे गोळे तयार करून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतले आहेत. जेवढे आपले सारणाचे गोळे तयार झाले होते तेवढेच पिठाचे गोळेसुद्धा तयार झाले आहेत. आता काय करायचं, थोडंसं तेल हातावरती घ्यायचं, हाताला तेल लावायचं. तयार केलेल्या गोळ्यातील एक गोळा हातावरती घ्यायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने गोळा पसरवून याची वाटी तयार करून घ्यायची. हा पदार्थ आपण लाटून न घेता हातावरतीच बनवणार आहोत, लाटून घ्यायची काहीही गरज नाहीये. तर इथे तुम्ही पाहू शकता गोळा मी छान पसरवून घेतला आहे. त्यानंतर आता जो सारणाचा गोळा आपण तयार करून घेतला आहे तो याच्यामध्ये ठेवायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने गोळा बंद करून घ्यायचा. आपण पुरणपोळी बनवताना जसं पुरण पिठामध्ये भरून गोळा तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीने. त्यानंतर हाताच्या मध्यभागी गोळा धरून हलकासा प्रेस करायचा आणि हलक्या हाताने गोळा दाबून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता हा गोळा छान मी पसरवून घेतला आहे. हातानेच मध्यभागी धरून प्रेस करायचा आणि गोळा पसरवून घ्यायचा. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली मटारची कचोरी बनून तयार झाली आहे. जास्त पातळ तयार करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची. आता याच पद्धतीने आणखी एक गोळा मी तुम्हाला स्टफिंग भरून तयार करून दाखवते.
त्यासाठी तयार केलेला गोळा घ्यायचा, अंगठ्याने पसरवून वाटी तयार करून घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय अगदी त्याच पद्धतीने. त्यानंतर तयार केलेला जो सारणाचा गोळा आहे तो याच्यामध्ये मध्यभागी ठेवायचा. अंगठ्याने हलकासा गोळा आतमध्ये दाबायचा, प्रेस करायचा आणि पीठ दोन्ही बाजूनी गोळा करायचं आणि एकत्र करून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार झाला की हाताच्या मध्यभागी पकडून हलकासा प्रेस करायचा आणि पुन्हा दाबून घ्यायचा. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट गोल आकारामध्ये आणि एकसारखी कचोरी तयार होते. अजिबात याचा शेप बदलत नाहीये, एकदम परफेक्ट आणि एकसारख्या आकाराची कचोरी तयार झाली आहे. आता याच पद्धतीने राहिलेली कचोरीसुद्धा मी बनवून घेते. तर इथे सर्व कचोरी मी बनवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकसारख्या आकाराच्या छान पांढऱ्या शुभ्र कचोऱ्या बनवून तयार झाल्या आहेत, जास्त जाडसरही नाही आहेत. आता आपण कचोरी तळून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण भजी तळताना जसं तेल ज्या टेम्परेचरला गरम करून घेतो तेवढंच तेल तेवढ्याच टेम्परेचरला गरम करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. तयार केलेल्या 2 कचोऱ्या तेलामध्ये सोडायच्या. एका वेळी फक्त 2 ते 3च कचोऱ्या तळून घ्यायच्या, जास्त कचोऱ्या तेलामध्ये सोडायच्या नाहीत. कचोरी तेलामध्ये सोडली की खालच्या बाजूने एक अर्धा मिनिट छान अशी तळून घ्यायची आणि त्यानंतरच पलटी करायची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कचोरी दोन्ही बाजूनी हलकीशी तळली गेली आहे आणि छान टम्म फुगली आहे, अगदी हलवायांजवळ मिळते त्याच पद्धतीने. आता मध्यम आचेवरती ही कचोरी आलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर या ठिकाणी मध्यम आचेवरतीच कचोरी तळून घ्यायची, म्हणजे छान खुसखुशीत होते, बऱ्याच वेळापर्यंत आहे अशी राहते. जर मंद आचेवरती कचोरी तळली तर तळायलाही वेळ लागतो, त्याच पद्धतीने कचोरी कडकसुद्धा होऊ शकते. आणि जर मोठ्या आचेवरती तळलीत तर कचोरीचा वरून रंग लगेच बदलेल, आतून कचोरी तशीच कच्ची राहील आणि लगेच मऊ पडेल. त्यामुळे मंद आचेवरतीच कचोरी छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. जसजशी कचोरी आपण तळतोय तसतसं तुम्ही पाहू शकता कचोरी छान टम्म फुगत चालली आहे आणि दिसायलाही सुंदर दिसतीये. तर इथे तुम्ही पाहू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत या कचोऱ्या मी तळून घेतल्या आहेत. कचोरी तुम्ही पाहू शकता अगदी हलवायांजवळ मिळते, दिसायला तशीच दिसतीये. अशा पद्धतीचा रंग आला की कचोरी काढून घ्यायची, कारण तेलामधून कचोरी काढली तरी कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे नंतरही याचा हलकासा रंग बदलतो, डार्क होतो. त्यामुळे अशा रंगापर्यंत तळून घ्यायची आणि लगेच काढायची. त्यानंतर आता याच पद्धतीने राहिलेल्या कचोरीसुद्धा मी तळून घेणार आहे. जसं मी आधी सांगितलं, गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. एका वेळी 2 ते 3 कचोरी तुम्ही तळून घेऊ शकता आणि तळून घेताना मध्यम आचेवरतीच तळून घ्यायची, हलका सोनेरी रंग येईपर्यंत. खालच्या बाजूने एक अर्धा मिनिटभर तळल्याशिवाय पलटी करायची नाही. खालच्या बाजूने हलकीशी तळली गेली की त्यानंतरच पलटी करायची आणि अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि याच पद्धतीने राहिलेल्या सर्व कचोऱ्या तळून घेऊयात.
आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट एका आकाराच्या छान कुरकुरीत खुसखुशीत अशा कचोऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. छान टम्म अशी कचोरी फुगली आहे, दिसायलाही अगदी हलवायांजवळ मिळते तशी दिसतीये, अजिबात तेलकट झाली नाहीये. त्याचप्रमाणे कचोरीचा आवाजही तुम्ही ऐकू शकता, छान कुरकुरीत खुसखुशीत अशी कचोरी झाली आहे. फोडून दाखवते, आतमध्ये सुद्धा पाहू शकता सारण अगदी काटोकाट आणि भरपूर प्रमाणामध्ये आहे. आतूनही अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी फ्राय झाली आहे. मी ही मटार कचोरी चिंचेच्या चटणीसोबत सर्व केली होती. तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. खायला भन्नाट अप्रतिम लागते. या पद्धतीने जर मटार कचोरी तुम्ही घरी बनवली तर नक्कीच मुलं बाहेरचं मागणं आणि खाणं विसरून जातील, एवढी चवीला जबरदस्त लागते. घरी अचानक जर कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. सकाळी नाश्त्याला बनवू शकता, संध्याकाळी चहासोबत बनवू शकता, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. तर ही हलवायांसारखी एकदम परफेक्ट मटार कचोरी एकदा तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.